हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील सर्व धर्मीयांचं श्रद्धास्थान असलेल्या हजरत बाबुजमाल साहेब कलंदर पहाडी शरीफ दर्ग्याचा श्रावणी उरूस गुरुवारी विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांनी विधिवत साजरा करण्यात आला. यावेळी हजारो भाविकांनी बाबांच्या समाधीचं दर्शन घेतलं. यावेळी दर्शनासाठी दिवसभर भाविकांची रीघ लागली होती. सकाळी बाबांच्या समाधीवर गलेफ अर्पण करण्यात आला. यानंतर कुराण, सलाम व फातेह पठण करण्यात आलं. उर्सानिमित्त दर्ग्याची रंगरंगोटी करण्यात आली होती. दर्गा ट्रस्टतर्फे कव्वालीच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. उर्सामध्ये फूल, चादर, मिठाई तसेच खेळणीची दुकानं थाटण्यात आली होती. उरूस यशस्वीपणे पार पाडण्यासाठी दर्गा ट्रस्टचे पदाधिकारी, बाबूजमाल करबल मेल व ग्यारवी कमिटीच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.